एक सिंह होता, अतिशय बळकट आणि शूर. त्या वनात त्याला सारे पशु भ्यायचे. त्याची शक्तीच तशी अचाट होती. त्यामुळे त्या सिंहाला आपल्यासारखा शहाणा आणि शक्तिवान कुणीच नाही असे वाटू लागले. पण सिंहाच्या आईने त्याची ही वृत्ती बघितली आणि ती त्याला म्हणाली, बाबा रे, आपण वनराजे आहोत. वनात सारे प्राणी आपल्या हुकमतीखाली आहेत. पण तू एवढं लक्षात ठेव की एक प्राणी या जगात आहे आणि आपल्याला पुरून उरणारा आहे. त्याचं नाव काळ्या डोक्याचा माणूस. हा प्राणी दोन पायांवर चालतो. तो मोठा कावेबाज असतो, युक्तिबाज असतो. जर तुला तुझ्या जीवाचं मोल वाटत असेल तर त्याच्या बाबतीत सावध राहा. ठीक आहे आई, पण हा प्राणी कसा आहे ते मला बघायचं आहे. तो केवढा थोरला आहे, किती बलाढ्य आहे ते मला कळलंच पाहिजे. मी जाऊन त्याला शोधून काढतो. याप्रमाणे निश्चय करून तो सिंह गर्जना देत भटक भटक भटकला. पुष्कळ दिवस तो गरजतच होता. एक दिवस तो रानात फिरत गेला. त्या भागात सिंह कधीच फिरकायचे नाहीत. तिथे एक सुतार हत्याराची पिशवी खांद्यावर टाकून आला. त्याच्या डोक्यावर पांढरे पागोटे होते. तो चालला असताना सिंहाने त्याला पाहिले. त्याला आनंद झाला. अरेच्छा, आईने सांगितलेला प्राणी हाच दिसतो आहे, कारण तो दोन पायांवर चालतो आहे. ठीक झालं. इतक्यात त्याची नजर सुताराच्या डोक्याकडे गेली, पण त्याचे डोके काळे नव्हते. तेव्हा सिंहाची मोठी निराशा झाली. तरी पण त्याला विचारून तर बघावे म्हणून तो सुताराजवळ गेला आणि म्हणाला, मित्रा, जरा थांब, मला तुझ्याशी बोलायचं आहे. सिंहाला पाहून माणूस घाबरला. थांबण्याखेरीज त्याला गत्यंतरच नव्हते. सिंह त्याच्याजवळ गेला आणि म्हणाला, काळ्या डोकीचा माणूस कुठे मिळेल ते तू मला सांगशील का? कारण मला त्याची ओळख करून त्याला चांगला हात दाखवायचा आहे. आता आपली धडगत नाही असे वाटून सुताराचे पाय लटपटू लागले. पण इतक्यात त्याला विजेसारखी एक कल्पना सुचली. त्याने धैर्य एकवटून सिंहाला म्हटले, तुला काळ्या डोकीचा माणूस बघायचा आहे ना? तुझी इच्छा पुरी करतो. तो कुठं आहे ते मला माहीत आहे. चल माझ्याबरोबर, मी तुला तो माणूस दाखवतो. सिंह आणि सुतार मग बरोबर चालू लागले. थोड्या वेळाने ते एका मोठ्या झाडाजवळ आले. तेव्हा तो सुतार थांबला आणि म्हणाला, महाराज, तुम्ही इथं थोडा वेळ थांबा, म्हणजे मी तुम्हाला काळ्या डोकीचा माणूस दाखवतो. मग आपल्या हत्याराने त्याने त्या झाडाला एक मोठे भगदाड पाडले. मग त्या भगदाडाच्या तोंडावर बसेल अशी फळी तयार केली.
ती फळी वर खाली सरकवता येण्यासारखी त्याने बसवली. सापळ्याची दार असते तशीच ती फळी होती. हे सारे झाल्यावर सुतार सिंहाला म्हणाला, महाराज, तुम्हाला काळ्या डोक्याचा माणूस बघायचा ना? मग या भोकात डोक घाला. आतापर्यंत सिंह मोठ्या आतुरतेने तो काय करतो ते बघत होता. काळ्या डोक्याचा माणूस प्रत्यक्ष बघायला मिळणार म्हणून त्याला फार आनंद झाला. तेवढ्यात सुतार झाडावर चढून बसला. सिंहाने भोकात डोके घातल्यावर सुताराने वरून अशी काही जोराने फळी सरकवून चेपून धरली की सिंहाची मान पार चेचून गेली. तो मरायच्या पंथाला लागला. मग सुतार झाडावरून खाली उतरला आणि आपल्या डोक्यावरचे पागोटे काढून आपले डोके त्या मरणाऱ्या सिंहाला मरणाऱ्या सिंहाला दाखवून म्हणाला, सिंह महाराज, ज्या काळ्या डोक्याच्या माणसाला तुम्ही शोधित होतात तो तुमच्या पुढे उभा आहे. सांगा, आता तुम्ही त्याला काय करणार आहात? पण आता सिंह उत्तर देण्याच्या पलीकडे गेला होता. सुताराने आपली पिशवी खांद्यावर टाकली आणि तो आता निवांतपणे डुलत डुलत चालू लागला. केवढ्या मोठ्या शिताफीने आपण सिंहाच्या तावडीतून सुटलो याबद्दल त्याला धन्य धन्य वाटत होते. तुम्हाला ही कथा कशी वाटली ते कमेंट करून सांगा आणि अशाच नवीन नवीन गोष्टी ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.